नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडला खिंडार पडतंय आणि त्याचं कारण म्हणजे धुरंधर या चित्रपटाला मिळालेलं लक्षणीय यश हे आहे. किती आकडा आहे कल्पना नाही, माझा स्वतःचा अशा आकड्यांवर विश्वास नाही, मी आधीच सांगितलेलं आहे. पण बातम्यांवर विश्वास ठेवला तर धुरंधर आता एक हजार कोटीचाहून जास्त मोठा गल्ला जमवेल असं चित्र उभं राहिलेलं आहे. हा विषय बांगलादेश संबंधित आहे. आपल्याला आठवत असेल, दीपू चंद्र दास या तीस वर्षाच्या तिथल्या कपड्याच्या फॅक्टरीत काम करणाऱ्या एका तरुणाला त्यांनी इस्लाम निंदा केली म्हणून या संशयावरून केवळ त्याला तुडवण्यात आलं, त्याचा जीव घेण्यात आला, त्याला फासावर लटकवण्यात आलं आणि त्याचा मृतदेह सर्वांसमक्ष जाळण्यात आला. हजारो लोक याला उपस्थित होते आणि हे झाल्यावर याच्यावर टीका करण्याचं धाडसही कोणी दाखवलं नाही. सुरुवातीच्या काळात सगळेजण तोंडात पाणी धरून गप्प बसून राहिले. याच्यामध्ये जसे आंतरराष्ट्रीय संघटना, मानवाधिकार संघटना वगैरे सगळे होते, तसेच भारतातलं बॉलिवूडही होतं. पण शेवटी हे खिंडार पडलं. मग जयाप्रदा असेल, अभिनेते मनोज जोशी असतील आणि आता जान्हवी कपूर हिनी याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. आणि वक्तव्य नुसतं केलेलं नाही, तिने बॉलिवूडच्या डोळ्यात अंजन घातलेलं आहे की एरवी तुम्हाला गाझामध्ये काही झालं की तुमच्या डोळ्यात अश्रू येतात, पण इथे अशी घटना घडत असताना तुम्ही शांत कसे राहू शकता? तिने इंस्टाग्रामवर एक पोस्ट टाकलेली आहे. मी स्वतःही पोस्ट शोधत होतो, मला काही मिळाली नाही. काय मी काय फार इंस्टाग्राम वगैरे वापरत नाही, पण तिने म्हटलेलं आहे, what is happening in Bangladesh is barbaric, it is slaughter and it is not an isolated incident. हा एकमेव अशी घटना नाही आहे. If you don't know about his inhuman public lynching, read about it, see the videos, ask the questions, and if despite all this you feel no rage, then it is exactly this kind of hypocrisy that will destroy us before we know it. म्हणजे हे सगळं वाचा, बघा आणि हे बघूनही तुम्हाला फरक पडत नसेल, तुम्ही जर तोंडात मूग धरून गप्प बसत असाल तर या अशा प्रकारचे डबल ढोलकी राजकारण, अशा प्रकारचा दांभिकपणा आपल्या सगळ्यांना उद्ध्वस्त करून ठेवेल. We will continue to cry about things halfway across the globe while our own brothers and sisters are burned to death.
Communal discrimination and extremism in any and every form, whether we are the victims or the perpetrators, need to be called out and condemned before we forget humanity. अतिशय स्पष्ट शब्दामध्ये तिने या घटनेवर भाष्य केलेलं आहे. हे कारण का असावं? स्वतः जान्हवी कपूरची आई श्रीदेवी हिचा मृत्यू झाला, तो संशयास्पद मृत्यू होता. त्याची दिशा सालियनच्या आणि सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूसारखी चर्चा झाली नाही, पण त्या बाबतीतही काहीतरी अंडरवर्ल्ड आणि पाकिस्तान कनेक्शन असावं असं अनेकांना वाटतं. पण इथे कोणाच्या वैयक्तिक अनुभवाचा विषय नाही आहे, इथे भूमिका घेण्याचा विषय. आणि या बाबतीत जेव्हा भूमिका घ्यायचा विषय असतो तेव्हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे की बॉलिवूड शेपूट घालतं. बॉलिवूड म्हणजे सगळेजण नाही, पण त्यातला एक मोठा ज्याला सेलिब्रिटी ए लिस्टर्स वगैरे जे सगळे असतात ते शेपूट घालतात. याचं कारण त्यांना त्यांच्या पाकिस्तानी आणि मुस्लिम जगतातील चाहत्यांना दुखवायचं नसतं. आणि म्हणून चित्रपटाची निर्मिती करतानाही असं दाखवतात की रॉ आणि I S आयवाले जग वाचवण्यासाठी एकत्र येतात, प्रेमात पडतात. मग तो एक था टायगर असेल किंवा पठाण असेल किंवा याच्या सगळ्यामध्ये अशा गोष्टी दाखवतात की जे फक्त सिनेमात घडू शकतं. आणि सिनेमात घडू शकतं हे समजू शकतो, कारण त्याला सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतात की सगळ्या प्रत्यक्ष आयुष्यात जे घडत नाही ते सिनेमात घडू शकतं. पण ते करताना तुम्ही तुमच्या देशहिताशी प्रतारणा करताय, तुम्ही सत्याशी प्रतारणा करताय, याचं देखील त्यांना भान नसतं, कारण त्यांना फक्त गल्ला महत्त्वाचा असतो. धुरंधर चित्रपट प्रदर्शित झाल्यावर तातडीने अनेक आखाती देशांनी त्याच्यावर बंदी घातली. त्यामुळे अनेकांना आनंद झाला की आता काय हा चित्रपट यशस्वी होत नाही, त्याचं ग्लोबल मार्केटच कमी झालं तर काय यशस्वी होणार. पण या देशात बंदी घालूनही अनेकांनी हा चित्रपट डाउनलोड करून बघितला. पाकिस्तानमध्ये काहीतरी वीस लाखाहून जास्त डाउनलोड त्याचे झालेले. आणि त्यामुळे लोकांना जिथे बघायचं असतं ते टेलिग्रामवरनं आणखीन कुठून तरी टोरेंटवरनं डाउनलोड करून बघतात. आणि जेव्हा पैसा बोलू लागतो तेव्हा या सगळ्यांच्या भूमिकाही बदलू लागतात. आणि तीच गोष्ट आत्ता झालेली आहे. आपल्याला आठवत असेल गेल्या अनेक वर्षामध्ये ऑल आईज ऑन राफा म्हणून एक कॅम्पेन चालवलेली. अर्थात त्याच्यासाठीही पैसा परदेशातून कुठून तरी आला होता, कदाचित कतारकडनं आला होता, कदाचित अमेरिकेतनं आला होता. सगळे Bollywood celebrity all eyes on Rafah, म्हणजे काय राफामध्ये काय होणार याच्यावर यांना चिंता.
त्याच्या आधी आपल्याला आठवत असेल ते कठुआ बलात्कार प्रकरणी तिथे ती हत्या झाली की मंदिरात बलात्कार होण्याची जागा नाहीये, ह्या सगळ्या बॉलिवूडच्या आघाडीच्या अभिनेत्री. हे सगळं पूर्वनियोजित असतं, हे सगळं एका रणनीतीचा भाग असतं. पण पैसा मिळत असला की या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. पण जान्हवी कपूर तशी ती वयाने लहान आहे, पण तिने भूमिका घेण्याचं धाडस दाखवलं असेल, त्याच्या मागचा हेतू काही असेल, पण ही भूमिका अतिशय स्पष्ट शब्दांमध्ये घेतलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत तेही महत्त्वाचे आहेत, पण अर्थात ते त्यातले काही चरित्र अभिनेते आहेत, काही निवृत्त अभिनेते आहेत. पण जयाप्रदा तर पूर्वी समाजवादी पक्षाच्या खासदार होत्या, अमर सिंग असताना त्यांच्या अतिशय मर्जीतल्या राजकीय नेत्या, नेत्री म्हणतात काय हल्ली, अशा होत्या. पण त्यांनीही ही भूमिका घेतलेली आहे आणि हे बदललेल्या भारताचं एका प्रकारे चित्र आहे. म्हणून म्हटलं की धुरंधर हा एक चित्रपट आहे, पण या चित्रपटाने एक जी ग्लास सिलिंग असते की अशा गोष्टींवर चित्रपट बनवायचेच नाहीत, बनवले तर अशा गोष्टी दाखवायच्याच नाहीत, दाखवल्या तर त्याच्याबद्दल अभिमानाने बोलायचंच नाही. या सगळ्या गोष्टी आतापर्यंत होत्या त्या आता गळून पडू लागलेल्या आहेत. मला खात्री आहे धुरंधरचा दुसरा भाग असेल तो तर अधिक नेमका आणि अधिक स्पष्ट असेल, पण त्याला जर यश मिळालं तर बॉलिवूडमध्ये पाकिस्तान या विषयावर आणि अशा प्रकारच्या सादरीकरणाचे किमान तीस चाळीस चित्रपट येतील. बांगलादेशमधल्या हिंदूंच्या नरसंहारावरचे चित्रपट येतील, बांगलादेश निर्मितीच्या वेळेला पाकिस्तानने तिथे केलेल्या नरसंहाराचे चित्रपट येतील आणि भारतातही घडणाऱ्या घटना ज्या आत्तापर्यंत दाखवण्याची आणि घटना दाखवायची काही नाव नाव लोकांचं हे करायचं, दोन समाजात वैमनस्य निर्माण झालं, एका समाजाने दुसऱ्या समाजावर हल्ला केला, काय मोठी चिंता आहे. पण हे अशा जेव्हा बातम्या असतात तेव्हा शांतताप्रिय लोकांकडनं हल्ला झालेला असतो आणि जेव्हा हिंदूंकडनं हल्ला झालेला असतो तेव्हा नाव, त्याचा धर्म जो अतिरेकी असतो तो कायम एका शिक्षकाचा मुलगा, एका सैन्यामुळे ज्याला त्रास सहन करावा लागला असा मुलगा, असं त्याला रंगवलं जातं. हे जे कीड आहे, वैचारिक कीड जी लागलेली आहे समाजात, ती पसरवण्यात चित्रपटसृष्टीचा वाटा मोठा होता. आणि हे जे चित्र उभं केलं जातं की बॉलिवूड ही देशाची सांस्कृतिक दूत आहेत, सगळ्या जगात त्याचं बोलबाला आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण तो जागतिक बोलबाला असण्याचा आणि सत्य दाखवण्याचा काहीही संबंध नाही आहे. ते सत्य आहे, ते लोकांना बघायचं आहे, ऐकायचं आहे, त्याच्यावर चर्चा करायची आणि सत्याच्या पलीकडे जाऊन प्रोपागंडा करण्यासाठी, कारण प्रोपागंडा करणं हे देखील देशहितासाठी आवश्यक आहे, कारण देशात प्रत्येकजण शेवटी दृष्टिकोन सांगतो. काही गोष्टी असतात की जिथे सत्य अतिशय सुस्पष्ट असतं, काही गोष्टी अशा असतात की जिथे भूमिका असतात, ही माझी भूमिका आहे, ही तुमची भूमिका आहे, हा माझा दृष्टिकोन आहे, हा तुमचा दृष्टिकोन आहे, आणि तिथे माझा दृष्टिकोन, भारताचा दृष्टिकोन दाखवणं हे गरजेचं असतं. तिथे भारताचा दृष्टिकोन दाखवायची वेळ आल्यावर आम्ही ग्लोबल इंडस्ट्री आहोत, आम्हाला काही ह्या अशा गोष्टी दाखवायच्या नाहीत, आम्हाला उगाच काहीतरी वाईट व्हायचं नाही. आमचे पाकिस्तानातही फॉल फॉलोअर्स आहेत, आमचे सौदी अरेबियातही फॉलोअर्स आहेत, आमचे इजिप्तमध्येही आहेत, नायजेरियातही आहेत आणि आम्ही त्यामुळे अशा विषयावर बोलणारच नाही. ही जी अशी भूमिका आहे ही आत्तापर्यंत घेतली जात होती. पण जान्हवी कपूरचं अभिनंदन, तिने सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं की या विषयावर आजच भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने कडून दीपूचंद्र दास आणि एकूणच बांगलादेशमधल्या हिंदूंच्या भवितव्याबद्दल स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. भारताने स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे जो बदल जाणवतोय तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरही अशी भूमिका आता इतर देश किंवा त्यातले आघाडीचे वर्तमानपत्र, पत्रकार, विचारवंत घेऊ लागलेले आहेत. याचा परिणाम कुठे होईल तर कदाचित बांगलादेशमधल्या निवडणुकांवर परिणाम होईल. जमातला सत्तेवर आणण्याचे मनसुबे ज्यांनी बनवले होते त्यांना कदाचित आता बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीवर कॉम्प्रोमाइज करावं लागेल. हे होईल का नाही सांगता येत नाही. झालं तर किती सोपं आहे, खूप कठीण आहे. पण प्रयत्न तर करणं आपल्या हातात आहे आणि हे प्रयत्न करण्याचं अतिशय ताकदवान माध्यम हे चित्रपटसृष्टी आहे. आणि चित्रपटसृष्टीने या वेळेला किंवा अशा वेळेला भारताच्या बाजूची भूमिका घेणं, भारताची भूमिका घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.